Hello guys, welcome to my next vlog. थंबनेलवरून समजलं असेल की आज मामाचा साखरपुडा आहे. तर मामाच्या लग्नासाठीच गावाला आलतो, तो सस्पेन्स होता. तर आता वाजलेत बरोबर नऊ पंचेचाळीस, आठ पंचेचाळीस. तर आता इथून बघा धुकं बघा, पाठी पाठी खूप धुकं पडलेत, अक्षरशः घरामध्ये सुद्धा धुकं येतात. तर हे बघा, हे माझ्या मम्मीचं घर आहे आणि इथेच आता आलेलो. आणि म्हणजे गाडी पण नाही भेटली सध्या, संध्याकाळी आपण लेट उतरलो, सकाळी मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्याच्यामुळे थोडं यायला लेट झाला. चला आता आपण डायरेक्ट मामाच्या घरीच जाऊ, कारण की दोन वाड्या आहेत, पुढची वाडी आणि पाठची वाडी, त्याच्यामुळे बहीण बोलते की लग्न घरात जाऊ.
लग्न घरात जाऊ.
चला मग डायरेक्ट आपण आता रस्त्यातच भे मामाच्या घरी भेटू डायरेक्ट.
ही पिशवी तर लावली ती
तर काय आता आम्ही मागच्या वाड्यात चाललो आहे, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर दीदी आलती, म्हणजे एक महिना आठवडा अगोदरच आलती. तर तिला विचारूया म्हणजे काय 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 ऑडियन्सला नसेल माहिती की कोकणात लग्न पद्धत कशी असते, म्हणजे काय काय करायला लागतं स्टार्टिंगपासून.
प्रिपरेशन केलंय.
तर म्हणजे काय सांग, काय काय केलं स्टार्टिंगपासून
खूप काही करण्यात खूप मजा आलेली आहे. आपल्याकडे कोकण म्हटल्यावरती पारंपरिक पद्धतीने सगळा कार्यक्रम पार केला जातो. त्यात पहिली गोष्ट तर घर सारवण्यासकट सगळ्या गोष्टी होतात, कारण की घर सारवल्याशिवाय कुठचाच प्रोग्राम आमचा चांगला होत नाही किंवा शुभमुहूर्ताला तयारी होत नाही. त्यात आता मुलाकडचं म्हटल्यावरती लग्न आमच्याकडे तांदूळ पाखंडीचा एक कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये ना प्रत्येक वाडीतले प्रत्येक घरातली एक एक लेडीज येऊन प्रत्येकजण आपापल्या घरातून एक सूप घेऊन येते आणि प्रत्येकजण येऊन तिथे प्र तांदूळ साफ केले जातात. अशा प्रकारे तांदूळ पाखंडी हा कार्यक्रम पूर्ण होतो.
आणि अजून काय म्हणजे खोबरं किस
आणि त्याच दिवशी जितक्या बायका येणार त्या सगळ्यांना जेवण घातलं जातं घरातून. आम्ही प्रत्येकाला जेवण असतं.
हा मग अजून काय तयारी केली आहे का?
हां, दहा किलो खोबरं खिसून ठेवलेलं आहे, भाजून ठेवलं आहे, म्हणजे वाटप करताना काही प्रॉब्लेम आणि वेळ जास्त नाही जावा म्हणून आम्ही ते आधीच तयारी करून ठेवली.
अच्छा, आणि जसं मुंबईला कलर काम होतं तसं गावा ठिकाणी काय होतं, जरा एक्झाम्पल दे.
गावी आता जुनी घरं म्हटल्यावरती जुनं बांधकाम आहे, दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशीमधलं घर आहे ते बांधलेलं. त्या हिशोबाने आता त्या घराला नवीन रूप दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे कलर नाही मारत. आणि लाद्या नसल्यामुळे शेण जमीन असल्यामुळे शेणाने प्रत्येक घर पूर्ण सारवलं गेलं आहे.
अच्छा गाईज, तुम्हाला ही माहिती समजलीच असेल माझ्या म्हण म्हणण्यानुसार. तर आता थोड्या वेळातच मामाचं घर येईल, डायरेक्ट मामाकडेच भेटू डायरेक्ट, की बघू मामाची तयारी झाली आहे की आपली तयारी झाली आहे पहिले.
निकी ही बघ.
तर चला डायरेक्ट मामाच्या घरी. ते अजून नवरदेवची तयारी नाही.
हाय गाईज,
मोठपण करायला कुठे गेलता?
अरे मामासोबत गाडी आणून घेतली.
याच्यासोबत पण गेलता?
कुठून गाडी आणली?
नवरदेवची तयारी नाही अजून.
लहर
हा बघा, ह्याला तुम्ही फर्स्ट ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर मग काय म्हणतोस, कसं आहेस, बरं आहेस का?
काय ओ मस्त. तुम्ही तब्येत कशी तुमची?
आमचं सगळं तब्येत बरी आहे. सगळेजण तुला प्रेम करत होते त्या व्हिडिओवर, सगळेजण विचारत होते कोण आहे कोण आहे तो.
अच्छा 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 धन्यवाद धन्यवाद, thank you so much. स आत्ता ही आजचा प्रोग्राम म्हणजे कसं म्हणजे मामाचा साखरपुडा.
म्हणजे आजचा प्रोग्राम काय त्याचा जरा जरा झणझणीत जरा सांगून दाखव जरा आपल्या ऑडियन्सला.
म्हणजे काय कसं माहिती आहे, आता सगळे आता गावाला एकत्र का जमले, कारण का मामाचं आता लग्न आहे. लग्न असल्यामुळे आता लग्न आहे एकवीस तारखेला आणि आजच्या दिशेने आज सगळं पुणे करायचं असतं की आज साखरपुडा आहे. साखरपुडा म्हणजे इथून आता गाडी जवळजवळ दहा वाजता नाही, दहा वाजता दहा साडे दहाला निघेल इथून गाडी. आता मगाशी मी गाड्याने गेलो, गाडी आणली, तर गाडीतून आता बाकीची पब्लिक आहे ते आता बोलतात ना लग्नाचं वराड वराड ट्रकातून वगैरे जातात, ते पण तुम्हाला सगळं दाखवू आम्ही. लग्नाचं वराड कसं असतं कसं नाही, कसं आम्ही वराड घेऊन जातो साखरपुड्याला, लग्नाला वराड कसं असतं तसं दाखवीन तुम्हाला. आणि खरं म्हणजे आमचं साखरपुडा जो मामा साखरपुडा आहे तो म्हणजे गणपतीपुळ्याला आहे. म्हणजे गणपतीच्या गणपती मन गणपतीपुळ्याचं जे मंदिर आहे त्या मंदिरा शेजारीच आहे. फक्त एवढंच की गणपती मंदिर गणपतीच्या मंदिरात पायापडे जाताना जातात तर गणपती साखरपुडा जाणार, साखरपुडा तर तुम्हाला गेलं तर सगळी काय असं कशी सिस्टम आहे, कशी प्रक्रिया असते, साखरपुडा कसं करायचं कसं नाही करायचं कसं नाही सगळं मग दाखवलं जाईल. बस ही व्हिडिओ पाहता पाहता पुढं पण बघत राहा, कारण का ही व्हिडिओ खूप मोठी आहे आणि हा ब्लॉग लय मोठा आहे आमचा. कारण का ह्या व्हिडिओमध्ये गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही तर मला बघितलं असेल आम्हा दोघांना, तर ह्या व्हिडिओमध्ये पण मी गावाला होतो, कारण का हा मुंबईला होता, कारण गावाला होतो, कारण लवकर आलो गावाला, कारण का लग्नाची तयारी वगैरे करायची होती मामाची, साखरपुड्याची लग्नावर तयारी करायची होती त्यासाठी.
तर ह्यांनी सांगितल्या माहितीप्रमाणे हा व्हिडिओ मोठा होणारच आहे, पण हा व्हिडिओ मी डिवाईडमध्ये करणार आहे, म्हणजे पार्ट करणार आहे याच्यात. तर म्हणजे साखरपुड्याचा पहिला होईल, म्हणजे असे दोन तीन पार्ट तरी येतील मामाच्या लग्नापर्यंत तरी. तर फुल एन्जॉय आहे, तर असेच आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
तुम्हाला लग्नाची पूर्ण लग्नाची तुम्हाला पूर्ण लग्न दाखवेल, पूजेची दाखवेल, हळद काढणीची, हळद चढणीची पण तुम्हाला दाखवेल, सगळं सगळं बकरा कसं करतो, मटण जेवण पण तुम्हाला दाखवू शकतो, सगळ्या गोष्टी. खूप मजा असते गावाला. कोकण म्हणजे कसं कोकणाचं ना एक अशी वेगळीच मजा असते लग्नाची. कारण का कसं माहिती का, म्हातार कोतार जर असं ना तर म्हातार कोणाची गाणी पण तुम्हाला दाखवतो, कशी बोलतात कशी नाही बोलतात, हळदीला नवऱ्याच्या बहिणी पण कशा गाणी बोलतात कशा नाही सगळं तुम्हाला दाखवतो. ठीक आहे.
तर असंच असं कंटिन्यू राहा. आता आपण डायरेक्ट मामाने गाडी आणली आहे गाईज, वराडाची गाडी आली आहे. याच्यात आता किती जण बसतात काय माहिती, पण बघू आता.
फायनली टाट आता वराडची गाडी आली आहे. गाडीमध्ये किती जण बसते किती जण मला माहिती नाही, बट जेवढे जण बसतील तेवढंच खूप मजा येणार आहे. कारण का गाडीचं टाटा चारशे सात ही गाडी आहे, पण हा ट्रकच आहे. सो त्या गाडीमध्ये एवढी मजा येणार आहे ना, खूप मजा येणार. तुम्हाला गाडी दाखवतो बघा, ही बघा ही गाडी आहे, ही गाडी आता आलेली आहे.
चला मग आपण डायरेक्ट नंतरच भेटू.
लवकर काय बघते बाकी कसं काय कुठं होता?
हो काय या- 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 काम नसतं आमचं.
एक काम नसतं म्हणजे तू आज किती काम असतं तुमची?
मग पाच कामं करून आलो.
पाच काम म्हणजे लग्न आहे, हा भावकी लग्न आहे, भावकी लग्न आहे, तुम्हाला समजत नाही कधी कधी तयार व्हायचं कधी तयार व्हायचं नाही ते धावताय की धावताय करता तुम्ही.
मग दाखवून मी आलो. मग माहिती आहे.
हा आलोय साखरपुड्याला. हे बघा माझ्या मावशी पोरगी बारकी. हाय कर दीदी, हाय कर, हाय.
वा रापचिक.
बघा गाडी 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 निघाली आमची, साखरपुडा निघालो फायनली. साडे दहा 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 पाच झाले.
हळू बोल.
तर आम्ही आता साखरपुडा निघालोय. साखरपुडा निघाताना आता सध्या आम्ही फुल गर्दी झाली, तुम्ही बघू शकता गर्दी तुम्ही बघितलं असेल. तर आता डायरेक्ट आम्ही डायरेक्ट गणपती बघा, मला वाटत होतं एवढी माणसं बसतील तरी पण आम्ही एकदम बकऱ्या कशा भरतात गाडीवर, तसं बकऱ्याकडे आम्ही भरलं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा. हा आजी, तुझ्या आता भाच्याचं लग्न म्हणजे भाच्याचा साखरपुडा आहे, तर तुला कसं वाटतंय, तुला आनंद कसं होतोय? तुला खूप आनंद होतोय, खूप आनंद होतोय. मोठ्याने बोल.
सांग ना. अरे असू दे रे.
हो तुझं पण रे, म्हणजे तुझा एक्सपिरियन्स कसं आहे, म्हणजे तुला
माझी इच्छा होती ती आज माझी पूर्ण होती.
अच्छा
आणि ह्याच्या पुढे ह्याचं लग्न होईपर्यंत माझी
अच्छा, म्हणजे आता तुझ्या भाच्याचं लग्न होतंय, तुझ्या भाच्याचं लग्न लग्न होतं तर नातवाचं पण लग्न आता व्हायला आलंय, मग नातू आता मोठं होतोय, मग नातवाचं लग्न कधी करणार आहे?
अरे नातवांचं पण करणार, पण पहिलं भाच्याचा होऊ दे.
अच्छा
मामाचं झाल्याशिवाय मा- भाच्यांचं कुठं होणार?
मग आता गाणी गाणार आहेत की नाही?
मग आता गाणी बिणी बोलणार आहेत की नाही?
अरे गाणी बोलतील का मी?
केली
बाबू
मंडप केली मंडप
केल्या त्याला काय करायचं ते ठरलेलं आहे.
बाबू केली मंडप उभी चोवीस झाले, चोवीस तारखेला आपला मंगळवार लग्न आहे.
स्पीड ब्रेकर आहे ना, स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर आहे, स्पीड ब्रेकर आहे. हा मग हा रस्ता आवळ आला आता.
तुम्ही पोर आहेत तुम्ही पोर. काय गाईज, आता आम्ही फायनल पोहोचलेलो आहे मुलगी घराकडे. तर आता आम्ही फायनल पोहोचलो. आता गाडी आमची गाडीत माणसं उतरत आहेत. आता फायनल आता तिकडे खुर्च्याचं सेट लावतात. तुम्ही बघू शकता मुलीचं घर कसं आहे, खूप छान आहे इकडे, निसर्ग वातावरण मस्त आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
पण अजून वराट काय उतरत नाही.
निसर्ग अजून वराड काय उतरत नाही, वराड उतरायला कसं बायका भरपूर असतात पण कोण काय जास्त उतरत नाही. सो
चल असंच कंटिन्यू राहा आमच्यासोबत.
कंटिन्यू राहा आमच्यासोबत. साखरपुड्याचा तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो कसं कसं कशी मांडणी करतो, कशी करतो, कशी करतो, ठीक आहे.
तर असेच कंटिन्यू राहा, आपण भेटू थोड्याच वेळात. गाईज इकडे फोटोशूट चालू आहे आणि आता मांड भरायचा कार्यक्रम चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मांड भरायचा कार्यक्रम म्हणजे काय असतो ते, संपूर्ण डिटेल दाखवतो. तर तुम्ही बघू शकतात मामा आमचा तिकडे बसलाय. तर बघा शांत बसलाय, आज साखरपुडा आहे म्हणून. तर अशी काय प्रक्रिया चालू आहे. बस
सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी सगळी तयारी चालू आहे मांड भरायची. कारण आता साखरपुड्याची तयारी चालू करणार आहेत. हे बघा, इथं मांड भरायचे तांदूळ हे करावं लागतात पहिले. आता इथं कळस दिसतो तुम्हाला, तो कळस आता इथे ह्याच्या ह्याच्या चौरंगात ठेवतील त्या आतमध्ये हात लावून पाच सहा जणांचे असे हात लावून ते चौरंग ठेवतात. बघा, चौरंग ठेवल्या साईडली पाण्यात सुपारी वगैरे ठेवतील, बेडे वगैरे. सवासने भरलेले आहेत. पाच सवासने आपल्याला नवऱ्याकडच्या पाच सवासने बोलून नवरी देवीला साडी दे नवरीला साडी द्यायची असते. ते आता साडी देतील. आता नवरीच्या घरातली येतील त्या घरामध्ये, ते आता डायरेक्ट घरामध्ये नेऊन साडी देतील. ते तुम्ही बघू शकता, पाच सवासने, एक दोन तीन चार पाच, डायरेक्ट घरामध्ये जातील ते. आता त्यांच्या नवरीच्या घरातले पाच सवासणी घेऊन त्यांची नवरी घरची साडी घेतील. तुम्ही बघू शकता, ही नवऱ्याकडची बहीण आहे. जाऊ आतमध्ये बाबू.
काय इथे मांड भरायचा कार्यक्रम सुरू आहे. तर अ, थोड्या वेळातच आपला साखरपुडा सोहळा सुरू होईल. तर बघू शकतात, मुलाकडून मान भरला जातो कधी पण, ही कोकणाची प्रथा आहे. मान भरूनच साखरपुड्याला सुरुवात होते.
पाच गुणी साती असताना आई माझी तुझ्या माझ्या दीपाच्या कापाच्या माझ्या गोगावासाच्या महापुरुषाचा बघा मालकीच्या काका जाग्याच्या काकवाल्या कोणत्या मालकाची समजगार बाई चंडिका माते उत्तर नवसरी पाहुणा जो काय माना कालकाच्या काका शिदोळाची मालकाची समजगार. आई आम्ही आज गोगावासाच्या बालकाने इथे तुझी गादी बघली, ती मान्य करून घे. काय चुकवाक असेल तो बक्षीस कर. आज वाघ्यांची स्वर्ग आम्ही केली आहे उपयोगाने त्यामुळे एकाच एकवीस पाचाचं पंचवीस आमच्या पाचाच्या जाबाने आई तुझ्या तेजाने होऊ दे का आई माझी आई.
चांग बोलो.
इकडे बघा रे जरा, इकडे बघा.
काहीच कार्यक्रम झाला आहे, मागे मामा मामीचे फोटोशूट चालू आहेत. तर अ, थोड्या वेळात आता जेवू आणि मग अ, निघू घरी. तर डायरेक्ट जेवतानाच भेटतो. गाई जेवतोय, तर जेवायला या. अ, मामा मामी पण इथे जेवतात आहे.
जेवण काय जेवायला जेवायला काय?
फ्लॉवरची भाजी, फ्लॉवर बटाट्याचा डाळ भात आणि पापड आणि लोणचं.
गाईज, आता आमचं जेवण पण झालंय आणि मामाचा साखरपुडा सुद्धा झालाय. तर थोड्याच वेळात निघू आणि नेक्स्ट व्लॉग लवकरच येईल. तर हा तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. त्याच्या बाय बाय बाय.